Audio Jungle.
अखेर बेल्हे गावात होणार ग्रामसचिवालय. बेल्हे गावात होणार सुसज्ज ग्रामपंचायत इमारत व स्मशानभूमी सुधारणा. विविध विकास कामांचा झाला भूमिपूजन समारंभ. बेल्हे ग्रामपंचायत कार्यालयाची इमारत हा बरीच वर्ष चालणारा विषय अखेर लागला मार्गी. 3.5 कोटी रुपयाची बजेट असणारी इमारत होणार साकार. सद्यस्थितीमध्ये नागरी सुविधामधून 80 लाख रुपये तर वित्त आयोगातून 60 लाख रुपये असा निधी उपलब्ध असल्याची माहिती ग्रामपंचायत सरपंच मनीषाताई डावखर व उपसरपंच राजूशेठ पिंगट यांनी दिली. स्मशानभूमी सुधारणामध्ये शेड उभारणी 20 लक्ष रुपये, गार्डन तयार करणे 20 लक्ष रुपये तर स्नानगृह व स्वच्छतागृहासाठी 20 लक्ष रुपये असा एकूण 60 लक्ष रुपयाचा निधी जिल्हा परिषद निधीतून मंजूर असून त्या कामाचेही भूमिपूजन आज करण्यात आले. बेल्हा ST stand बसस्थानकावरती स्वच्छतागृह उभारणीसाठी 20 लक्ष रुपयाचा निधी जिल्हा परिषद निधीतून मंजूर असून या सर्व कामांचे भूमिपूजन आज बेल्हे येथे सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजूशेठ पिंगट, बेल्हा ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व काही ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. बेल्हेगाव विकासाकडे मार्ग करत असल्याचं चित्र आज पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.